नमस्कार, मी Astro Smita Giri. आपण मागच्या वेळेस घरामध्ये कोणत्या वनस्पती लावाव्यात याबद्दल एक सिरीज केली होती पहा. आता त्या सिरीजमधून जे काही मोजकी झाडं जी राहिलेली आहेत, जसं की कमळ, कृष्णकमळ, तर त्याचा विचार आपण आता या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ याच्याबद्दल विचार करणार आहोत. आणि हे झाड घरामध्ये असावं असं प्रत्येकाला वाटतं, कारण लक्ष्मी कोणाला नको आहे, पैसा सगळ्यांनाच हवा आहे. पण लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये, कारण पैसा येतो भरपूर पण तो टिकत नाही, मग त्याला जर स्थिर करायचं असेल तर काही उपाययोजना आपल्याला कराव्या लागतात. मग अशा या उपाययोजनांपैकी हे लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ हा एक उपाय आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये वनस्पती लावल्यामुळे जिवंतपणा वाटतो आणि त्याचबरोबर निसर्गाचं संगोपनही होतं आणि आपल्याला त्याचे जास्तीत जास्त फायदे मिळतात. कारण क्लोरोफिलसारखी वनस्पती आपण घरामध्ये वाढवतो की ज्याच्यामुळे फोटोसिंथेसिसमुळे जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या घरामध्ये पोचवला जातो, की ज्यामुळे घरामधलं व्हेंटिलेशन चांगलं जातं. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये हे कायम सांगितलं जातं की घरामध्ये काही अत्यावश्यक झाडं आहेत ती लावावीच. तर आज आपण विष्णू कमळ आणि लक्ष्मी कमळ याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता विष्णू कमळ आणि लक्ष्मी कमळ म्हणजे काय? जसं पाण्यात वाढणारं कमळ किंवा तळ्यात वाढणारं कमळ हे आपण नेहमी पाहतो, पण विष्णू कमळ आणि लक्ष्मी कमळ हे डोंगरावर उगवतं. पूर्ण फुललेल्या कमळासारखा याचा आकार असतो, हिरवागार रंग असतो किंवा हिरवा आणि लाल, हिरवा आणि गुलाबी, हिरवा आणि मरून आणि हिरवा आणि नारंगी अशा वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये ही झाडं मिळतात की जी डोंगरावर मिळतात. या वनस्पतींना त्या भागात राहणारे लोक, म्हणजे डोंगराळ भागात जे राहतात ते त्याला रसाळ वनस्पती म्हणतात. रसाळ वनस्पती का म्हणतात? कारण या कमळाचे पानं जी आहेत ती रुंद आणि जाड आहेत, त्याच्यामुळे या कमळाला या झाडांना रसाळ वनस्पती असं ते लोक, तिथले लोक म्हणतात. तर अशाही लक्ष्मी कमळ जर आपण घरामध्ये आणलं आणि कुंडीमध्ये लावलं, हे मातीमध्ये येणारच रोप आहे, त्याच्यापासून बरीच रोपं तयार होतात.
फुललेलं पूर्ण कमळ जर आपण लावलं, म्हणजे ही रसाळ वनस्पती कमळासारखी छोटी असताना लावली, मातीमध्ये लावायची छोट्या कुंडीमध्ये, त्याच्यामध्ये माती आणि वाळू यांचं मिश्रण करायचं. याला खूप थोडं पाणी लागतं, कारण पानं रुंद आहेत पहा त्याची, त्याच्यामुळे त्याला पाणी कमी लागतं आणि ते जास्त काळ टिकतं. त्याला जास्त उन्हाची गरज नसते, म्हणजे ते घरामध्ये जिवंत राहू शकतं. आणि वास्तुशास्त्राप्रमाणे जी घरामध्ये नैसर्गिक पॉझिटिव्ह एनर्जी देणारी जे झाडं सांगितलेली आहेत त्याच्यामध्ये हे कमळाचं झाड हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण कमळाचं झाड का महत्त्वाचं आहे? कमळ हे लक्ष्मीप्रिय आहे, लक्ष्मीला प्रिय आहे, त्याचप्रमाणे ते विष्णूलाही प्रिय आहे. तसंच प्रत्येक आदिशक्तीला कमळ हे आवडतंच, म्हणून कमळाला हे खूप पूर्वीपासून जास्त महत्त्व आहे की हे कमळ आपल्या घरामध्ये आपण पूजेच्या दिवशी आणतो पहा. गणपतीला पण आपण शमी आणि कमळ वाहतो, दुर्वा, शमी आणि कमळ, की ज्याच्यामुळे घरामध्ये समृद्धी राहते, पॉझिटिव्ह एनर्जी राहते. आणि ज्या ज्या काही अस्थैर्य असतं, आता काही वेळा असं आपल्याला वाटतं पहा की एकदम आर्थिक स्तर खालावतो किंवा आरोग्यात बिघाड होतो किंवा मुलं ऐकत नाही, खूप कलह होतो घरामध्ये की त्यांच्या अभ्यासावर किंवा त्यांच्या चंचलपणामुळे. अशी जेव्हा लक्षणं आपल्या घरामध्ये दिसायला लागतात तेव्हा आपल्या घरातली पॉझिटिव्ह एनर्जी ही कमी झालेली आहे हे लक्षात येतं. आणि त्यावेळेस असं जर हे लक्ष्मी कमळ किंवा विष्णू कमळ, कारण लक्ष्मी कमळ हे हिरवं आणि गुलाबी असतं, तर विष्णू कमळ हे विविध रंगामध्ये मिळतं आणि ते आणून सहज जगण्यासारखं हे झाड आहे. तर ते झाड आपण जेव्हा घरामध्ये आणतो त्याच्यामुळे लक्ष्मी आणि विष्णूला एकत्रित आपल्या घरामध्ये आपण आणल्यासारखं होतं आणि लक्ष्मी विष्णूचा वास आपल्या घरामध्ये राहतो. शुक्रवारी किंवा गुरुवारी हे दोन्ही शुभवार आहेत पहा, कारण शुक्रवार हा लक्ष्मीचा आहे आणि गुरुवार हा विष्णूचा आहे. तर त्याच्यासाठी दत्तगुरूंचा म्हणजे विष्णूंचा, कारण त्याच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. मग अशा वेळेस जर गुरुवारी आणि शुक्रवारी हे रोप आणून आपण जर घरामध्ये लावलं तर आपल्या घरामध्ये नक्कीच भरभराट येते, आर्थिक स्थैर्य येतं, घरातला आजार पण कमी होतो, कलह कमी होतो, म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जीची वाढ ही जास्तीत जास्त प्रमाणात होते आणि आपल्या घरामध्ये सगळ्या दृष्टीने स्वास्थ्य निर्माण होतं.
आता विष्णू लक्ष्मीचा वास राहिला की संपत्ती आलीच, हो की नाही? कारण एकटी लक्ष्मी काही स्थिर राहत नाही, तिच्याबरोबर तिचा पती जर विष्णू असेल तर ती स्थिर राहते. म्हणून हे लक्ष्मी कमळ आणि विष्णू कमळ ही दोन्हीही झाडं आपल्या घरामध्ये अत्यंत आवश्यक आहे. आणि मग ही आपण देवघराच्या तिथे ठेवू शकतो, कारण त्याला खूप उजेडाची गरज नसते, किंवा उत्तरेला लावू शकतो किंवा ईशान्येला लावू शकतो, की जिथे त्यांना हलकं ऊन मिळेल आणि त्याची वाढ चांगल्या पद्धतीने होईल. आता या कमळांच्या बिया ज्या असतात त्याला कमलगट्टा म्हणतात पहा. लक्ष्मीचा जप करताना कमळगट्ट्याच्या माळेवर केला. सगळे ज्योतिषी सांगतात पहा की लक्ष्मीचा जेव्हा जप करायचा त्यावेळेस कमळगट्ट्याची माळ ही वापरली पाहिजे. आणि जेव्हा कमळगट्ट्याची माळ आपण वापरू त्यावेळेस त्याचा जास्तीत जास्त चांगला उपयोग होतो आणि तो जप आपला सिद्ध होतो. या कमळगट्ट्याच्या माळेचा उपयोग लक्ष्मीला घालण्यासाठी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी एखादा लक्ष्मीचा फोटो ठेवून त्याला जर कमळगट्ट्यांची माळ घालून आपण जर तिची आराधना आणि पूजा केली, धूप दीप दाखवला तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो. आता याच कमळगट्ट्यांच्या बियांना मखाणे असंही म्हणतात. हे अत्यंत पौष्टिक असतात पहा, आरोग्यासाठी अतिशय उत्कृष्ट मिनरल्स आणि आयर्न याच्यापासून मिळतो. मग असे हे मखाणे बाजारात उपलब्ध असतात. हे मखाणे आणून त्याची जर खीर करून दर शुक्रवारी आपण लक्ष्मीला दाखवली, लक्ष्मीला कमळगट्ट्यांची माळ घालायची आणि मखाण्यांच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा की ज्याच्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. आणि लक्ष्मीचा जप जर आपण कमळगट्ट्याच्या माळेवर केला तर सगळे ज्योतिषी सांगतात पहा, चतुर्मती विजय प्राप्त होतो त्याच्यामुळे. म्हणजे आपल्या ज्या सगळ्या भौतिक गरजा असतात त्या सगळ्या पूर्ण होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी, संपत्ती आणि आरोग्य असं मिळतं. आता या कमळगट्ट्याचा उपयोग आपण लक्ष्मीपूजनामध्ये पण करतो पहा, की लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून त्या कमळगट्ट्यांचा आपण वापर पूजेसाठी करतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपल्याला अतिशय तीव्र इच्छा असेल आपली आणि खूप संकटं असतील, अशा वेळेस जर आपण 108 मखाणे आणले, ते साजूक तुपामध्ये भिजवायचे, मधामध्ये बुडवायचे, मध आणि साजूक तूप याच्यामध्ये ते बुडवून ठेवायचे आणि त्यांनी होम करायचा, संकल्प करून होम करायचा.
की ज्यात म्हणजे या मखाण्यांची आहुती त्याच्यामध्ये 108 आहुती द्यायच्या की ज्याच्यामुळे व्यवसायात प्रगती होते, घरामध्ये समृद्धी राहते. आणि जेव्हा जेव्हा आर्थिक संकट येतात किंवा आपण खूप छान सगळं वास्तुपूजा केलेली आहे, घरात पूजा अर्चा करतोय, तरीसुद्धा व्यवसायात भरभराट नाही, मग अशा वेळेस हा होम जर केला तर नक्कीच आर्थिक स्थैर्य वाढतं आणि भरभराटही होते. तर मग या इतक्या कमळगट्ट्यांचा वापर जर आपण केला तर ते पॉझिटिव्ह एनर्जी तर पसरवतच पसरवतं, त्याच्याबरोबर आपल्या घरातली लक्ष्मी ही स्थिर होते. म्हणून हे लक्ष्मी कमळ किंवा विष्णू कमळ आपल्या घरामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती जर आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर जरूर शेअर करा. तुम्हाला जर काही शंका असतील तर जरूर तुम्ही खाली दिलेल्या फोन नंबरवर किंवा मेसेज करा किंवा आम्हाला फोन करा की ज्याच्यामुळे तुमच्या मनातल्या शंका दूर करता येतील. आणि पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन विषय घेऊन. धन्यवाद.